नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाचे आयोजन दिनांक 10 फेब्रुवारी 2025 ते 14 फेब्रुवारी 2025 या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये पुणे केम्ब्रिज पब्लिक स्कूल, आंबेगाव पठार, पुणे 46 येथे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था आणि समग्र शिक्षा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू आहे. हे प्रशिक्षण प्रशासकीय अधिकारी माननीय सुनंदा वाखारे मॅडम आणि डॉक्टर मनोरमा आवारे मॅडम तसेच डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर साहेब, वरिष्ठ अधिव्याख्याता यांच्या नियंत्रणाखाली चालू आहे. पुरंदर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संस्थापक प्राध्यापक श्री चंद्रकांत कुंजीर सर यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून शिक्षक सक्षमीकरण 2.0ला सुरुवात झाली आहे. यावेळी हरिश्चंद्र गायकवाड सर, माजी अध्यक्ष, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ पुणे, शिवाजी शिंदे सर, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ पुणे, कावेरी वाडकर, जयवंत बेनके सर, भागवत शिंदे सर, समन्वयक साधना फडणीस मॅडम, प्राजक्ता अणावकर मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. प्रास्ताविकमध्ये श्री शिवाजी शिंदे सर यांनी प्रशिक्षणाचं महत्त्व, गरज, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, NEP, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, क्षमता आधारित मूल्यांकन, संकल्पना आणि कार्यनीती, क्षमता आधारित अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया, प्रश्ननिर्मिती, उच्च विचार प्रवर्तक प्रश्न, नवीन आकृतीबंध यावर मार्गदर्शन केलंय. शिक्षक हा समाजाला दिशा देणारा घटक आहे. शिक्षक अद्ययावत गुणसंपन्न, विविध क्षमता संपादन केलेला असा पाहिजे. आजचं युग हे धावपळीचं आहे, तंत्रज्ञानाचं असल्यानं जसजसे शैक्षणिक अध्ययन क्षेत्रातील प्रक्रियेमध्ये बदल होणं आवश्यक आहे, असं मत पुणे केम्ब्रिज पब्लिक स्कूलचे संस्थापक श्री चंद्रकांत कुंजीर सर यांनी मत व्यक्त केलं आहे. या प्रशिक्षणासाठी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य माननीय नामदेव शेंडकर साहेबांनी भेट देऊन शिक्षकांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केले. या प्राचार्य शेंडकर साहेब यांनी बिबवेवाडी विभागात 4 टप्प्यात प्रशिक्षण होणार असल्याचं नमूद केलं आणि इयत्ता पहिली ते 12वीला शिकवणाऱ्या शिक्षकांना 100% प्रशिक्षण होणार आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. समग्र शिक्षा कार्यालय आणि जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी doctor Manorama Aware madam, Sunanda Wakhare madam, मनपा शिक्षण विभाग, डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर, वरिष्ठ अधिव्याख्याता, डाएट पुणे यांच्या नियंत्रणाखाली आणि मार्गदर्शनानुसार उत्तमरित्या प्रशिक्षण चालू आहे. प्रशिक्षणात शिक्षकांना वेळोवेळी अडचणीवर तोडगा काढून प्रशिक्षण कसं सुरळीत होईल यासाठी केंद्र समन्वयक म्हणून भागवत शिंदे महत्त्वाची कामगिरी बजावत आहेत. शासनामार्फत प्रशिक्षणार्थींना 2 वेळा चहापान, दुपारी जेवणाची असे उत्तम प्रकारे व्यवस्था करण्यात आली आहे. तालुकास्तरीय प्रशिक्षण हे बिबवेवाडी विभागात 4 टप्प्यात होणार आहे. प्रत्येक टप्पा हा 5 दिवसांचा असणार आहे, असे केंद्र समन्वयक भागवत शिंदे सर यांनी सांगितलंय. तालुकास्तरीय प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून शिवाजी शिंदे sir, Harishchandra Gaikwad sir, Bhagwat Shinde, Sadhana Phadnis, Nilkanth Wagh sir, Jaywant Benke sir, Shailesh Lolge sir, Prajakta Mendhekar, Vaishali Chavan, Thorat sir, Bela Shalgaonkar, Nitin Jogdand sir यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलंय. या पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण कालावधीमध्ये कात्रज धनकवडी सहकारनगर विभागातील माध्यमिक शिक्षक यांनी शेवटी केंद्र समन्वयक भागवत शिंदे सर स्वतः सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, कर्मचारी वर्ग यांची काळजी घेतात, अडीअडचणी जाणून घेतात, असं मत Sultan Shaikh sir, Pendharkar madam, Purandare sir यांनी व्यक्त केलंय. प्रशिक्षणाची सांगता समारोप शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती कुलकर्णी मॅडम, सचिव मयूर कुंजीर सर, छाया कुंजीर मॅडम यांनी सर्व प्रशिक्षणार्थींचे आभार मानले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.